जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. मी हनुमान कांबळे. ह्या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा चौक आहे आणि हा चबुतरा बनलेला आहे. या चबुतऱ्यावर राजकीय पुढाऱ्यांचं बॅनर लागलेला आहे. राजकीय पुढाऱ्यांचा बॅनर लागलेला आहे आणि ते योग्य नाही आहे. ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावावर डायरेक्ट ते उभा केलेला आहे. त्याच्यावर ते उभा असल्या कारणाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे महापुरुषच आहेत आमच्यासाठी, तर त्यांचा अपमान होत आहे आणि हे सांगून सुद्धा ते काढण्यात आलेलं नाही आहे. राजकीय पुढारी असले म्हणून काय त्यांना महापुरुषांच्या नावावरती त्यांचा बॅनर उभा करण्याचं परमिशन तर दिलेलं नाही आहे. महानगरपालिकेने याच्यावर ॲक्शन घेऊन ते बॅनर काढावं किंवा ज्या राजकीय पक्षाचं ते आहे त्यांनी ते काढावं, नाहीतर डॉक्टर BR Ambedkar फोर्सच्या माध्यमातून कायदेशीर कारवाई करण्यात येईल. जय भीम, जय शिवराय, जय लहूजी.